नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजपासून LPG सिलेंडरचे नवीन दर लागू याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता LPG cylinder rates काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आजपासून LPG सिलेंडरचे नवीन दर लागू, येथे पहा नवीन दर, LPG cylinder rates पहा. 1 जून 2023 पासून LPG cylinder आणि जेट इंधनाच्या किमतीमध्ये लक्षणीय कपात केली आहे. या निर्णयामुळे व्यावसायिक वापरकर्ते आणि विमान प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे, मिळालेला आहे. मात्र घरगुती LPG सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल या ठिकाणी करण्यात आलेला नाही. बघा, व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीमध्ये कशा पद्धतीने घट झालेला आहे. सरकारी तेल विपणन कंपन्यांनी 19 किलोच्या व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीत 69.50 रुपयांची कपात केली आहे. या निर्णयामुळे देशभरातील हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि इतर व्यावसायिक आस्थापनांना फायदा होणार आहे. नव्या दरानुसार दिल्लीत 19 किलोचा LPG cylinder 1776 रुपयांना उपलब्ध होणार आहे, तर मुंबईत 1729 रुपये आणि चेन्नईमध्ये 1840.50 रुपये आणि कोलकात्यामध्ये 1787 रुपयांना मिळणार आहे. बघा, अशा पद्धतीने व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीमध्ये घट झालेली आहे. जेट इंधनाच्या किमतीमध्येही मोठी घसरण. बघा कशा पद्धतीने जेट इंधनाच्या किमतीमध्ये पण कशा पद्धतीने घसरण झालेला आहे. विमान प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे जेट इंधनाच्या म्हणजे ATF किमतीमध्ये देखील मोठी घट झाली आहे. OMCSने प्रति किलोलीटर जेट इंधनाच्या किमतीत 6773.87 रुपयांनी कपात केली आहे. मागील 3 महिन्यांपासून सातत्याने वाढत असलेल्या जेट इंधनाच्या किमती आता कमी झाल्याने विमान कंपन्यांना दिलासा मिळाला आहे. मे महिन्यात या ठिकाणी पहा, मे महिन्यात जेट इंधनाच्या किमतीत प्रति या ठिकाणी पहा कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. एकूणच मे महिन्यात जेट इंधनाच्या किमतीत प्रति किलोलीटर 749.25 रुपयांनी वाढ झाली होती, तर एप्रिलमध्ये 502.91 रुपये आणि मार्चमध्ये 724.37 रुपये प्रति किलोलीटरने वाढ झाली होती. या पार्श्वभूमीवर आता झालेली किंमत या ठिकाणी कपात ही मोठी असून यामुळे विमान कंपन्याच्या खर्चात बदल होणार आहे. बघा, पुढे बचत होणार आहे. बघा, ग्राहकांसाठी काय अर्थ, व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीमध्ये झालेल्या घटीचा थेट फायदा हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्सना होणार आहे. त्यांच्या उत्पादन खर्चात बचत होऊ शकते आणि ज्याचा फायदा ग्राहकांना मिळू शकते. मात्र घरगुती LPG सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल न झाल्याने सर्वसामान्य नागरिकांना या निर्णयाचा थेट फायदा होणार नाही. विमान प्रवाशांसाठी मात्र ही चांगली बातमी आहे. या जेट इंधनाच्या किमती कमी झाल्याने विमान कंपन्याच्या परिचालन खर्चात घट होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रवासी वर्दळीच्या हंगामात तिकिटांच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. विशेषतः लांब पल्ल्यांच्या आंतरराष्ट्रीय उड्डाणासाठी ही बाब अनुकूल ठरू शकते. बघा, भविष्यातील अपेक्षा काय असणार आहेत? आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील कच्च्या तेलाच्या किमतीवर LPG आणि जेट इंधनाच्या किमती अवलंबून असतात. सध्या जागतिक बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये स्थिरता दिसत असल्याने येत्या काही महिन्यात किमतीमध्ये मोठा बदल अपेक्षित नाही. तरीही भूराजकीय घडामोडी आणि प्रमुख देशांच्या आर्थिक धोरणाचा परिणाम तेलाच्या किमतीवर होऊ शकतो. एकूणच सरकारी तेल विपणन कंपन्यांनी घेतलेला हा निर्णय व्यावसायिक क्षेत्र आणि विमान कंपन्यांसाठी सकारात्मक आहे. मात्र घरगुती वापरकर्त्यांना अद्याप वाट पाहावी लागणार आहे. तरीही इंधन किमतीमधील ही घट देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी अनुकूल असून महागाई नियंत्रणात ठेवण्यासही मदत करू शकते. बघा, अशा पद्धतीने एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे LPG सिलेंडरचे नवीन जे दर आहेत ते LPG cylinders rate या ठिकाणी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.